तर नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा आपण तुमच्यासाठी ज्या लेटेस्ट वॅकन्सी आलेल्या आहेत त्याच्यावर एक व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवत आहोत. तर यावेळेस आपण या ठिकाणी स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या ज्या वॅकन्सीज निघालेल्या आहेत, साधारणतः तीन हजार सातशे बारा जागांसाठी वॅकन्सी आहे एस एस सीमध्ये, स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये. तर त्याच्याबद्दल आपण आज या ठिकाणी माहिती घेऊन आलो आहोत. तर याच्यासाठी जे क्वालिफिकेशन लागतं आहे, शैक्षणिक पात्रता, ती आहे बारावी उत्तीर्ण. तर जेवढे पण बारावी उत्तीर्ण कॅन्डिडेट आहेत ते सगळेचे सगळे या ठिकाणी अप्लाय करू शकतात. आणि आत्ताच आपण मागे काल ते परवाच्या दिवशी आपण आर पी एफवर व्हिडिओ बनवला होता, R P F S I म्हणजे सब इन्स्पेक्टर जे की ग्रॅज्युएशनवर, आणि आर पी एफ कॉन्स्टेबल जे की दहावी बेस आहे व्हॅकन्सी, तर त्या पण तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. चौदा एप्रिलपासून फॉर्म ऑलरेडी सुरू झालेले. आणि त्याच्यानंतर याची जी डेट आहे ती लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची सात मे दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर याची जी परीक्षा जी डिक्लेअर आहे तर ती जून किंवा जुलैमध्ये दोन हजार चोवीसमध्ये, म्हणजे साधारणतः अजून तुमच्या हातामध्ये दोन ते तीन महिने आहेत या पोस्टसाठी. वयाची अट जी आहे ती एक ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी वय अठरा ते सत्तावीस वर्षाच्या दरम्यान असले पाहिजे. एस सी एस टीसाठी पाच वर्षाचं एक्सटेन्शन आहे म्हणजे बत्तीस वर्षापर्यंत, आणि ओ बी सीसाठी तीन वर्षाचं एक्सटेन्शन आहे. आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपली जी लिंक आहे ती आहे S S C dot G O V dot in या लिंकला जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. याचा जो पेपर पॅटर्न आहे तो समजा या ठिकाणी पेपर पॅटर्नमध्ये काय काय आहे, तर सगळ्यात पहिले पेपर पॅटर्नमध्ये आहे इंग्लिश. तर आपण इंग्लिशचे पण लेक्चर आपण ऑलरेडी सुरू केलेले आहेत. आपली ऑनलाईन ऑफलाईन दोघी लेक्चरची फॅसिलिटी आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करतोय. आपल्या प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन आहे, तर लाईव्ह पण समजा ज्या लोकांना ऑफलाईन क्लासला यायला पॉसिबल नसेल ते लाईव्ह लेक्चर करू शकता आपलं, आणि रेकॉर्डिंग पण बघू शकतात. तर इंग्लिशवर साधारणतः पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला, प्रत्येकी दोन मार्क आहेत. त्याच्यानंतर जनरल इंटेलिजन्स आहे, म्हणजे त्या ठिकाणी तुमचं रिझनिंग येणार पंचवीस मार्क पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्काला. Quantitative aptitude basic arithmetic skill आहे पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला, आणि जनरल अवेअरनेस आहे पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला. म्हणजे टोटल प्रश्न असणारे शंभर आणि टोटल मार्क असणारे दोनशे. प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क आहे. साठ मिनिटाचा टाइम त्या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे, साठ मिनिटाचा. तर ह्या फॉर्मसाठी सगळे जे बारावी बेस जे विद्यार्थी आहेत, बारावी ज्यांचं झालेलं आहे असे सगळे विद्यार्थी हा फॉर्म त्या ठिकाणी भरू शकतात. तर लवकरात लवकर या फॉर्मला तुम्ही अप्लाय करा आणि आपलं जे Nashik Academy चॅनल जे आहे त्याला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर बाजूला बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा की जेणेकरून जे आपले लेटेस्ट येणारे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लगेच नोटिफिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी दिसतात. तर thank you so much.